हॅलो फ्रेंड्स, मी Sangita, Sangita Maheshgauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी रेसिपी दाखवणार आहे बेबी आलूची चटणी. त्यासाठी मी हे आलू घेतलेले आहे, ते मी उकडणार आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एक टोमॅटो, सांबार, कांदा, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच सावजी मसाला, अर्धा चम्मच मीठ, 5-6 लसूण पाकळ्या, 1 चम्मच तिखट आणि थोडंसं हळद हे साहित्य घेतलेलं आहे. बटाटे वॉश करून घेतले, ते मी आता उकडायला सावजी मसाला अर्धा चम्मच घेतलेला आहे, मटण मसाला आहे. आज मी भाजीमध्ये सावजी मटण मसाला टाकणार आहे. बटाटे सोलून घेतले, एक कांदा कट केला, टोमॅटो कट केला. चला आता याला फोडणी.
बेबी आलू बनवण्यासाठी कांदा फ्राय होत आहे, थोडा लालसर होईपर्यंत त्याला फ्राय करायचं. कांदा फ्राय इथपर्यंतच होऊ द्यायचा. आता त्याच्यामध्ये लसूण जिरं ठेचलेलं ॲड केलं, ते फ्राय होऊ द्यायचं. फोडणीमध्ये मी बटाटे आणि एक चिरलेला टोमॅटो ॲड केला, तो फ्राय करते. तेलामध्ये बटाटे आणि टोमॅटो फ्राय होत आहे. हे मसाला, मीठ आणि तिखट याच्यामध्ये ॲड करते आणि हळद ॲड केला आहे. हे मिक्स करायचं, थोडं तिखट फ्राय होईपर्यंत याला मिक्स करायचं. खूप पण नाही फ्राय करायचं, कारण की आपलं तिखट हे जळलं नाही पाहिजे. भाजीमध्ये सांबार ॲड केलेला आहे. बघा भाजी बघा कशी फ्राय होत आहे. तेल सुटलेलं आहे कढईला, सांबार पण ॲड केला आहे. आपली भाजी तयार झालेली आहे.
बेबी बटाट्याची सुक्की चटणी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. Please like, share, subscribe. Thank you so much. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.